मुसळधार पावसाने दरड कोसळली, दोन महत्त्वाच्या जिल्ह्यांना जोडणाऱ्या महामार्गावरील वाहतूक ठप्प. कोकणात मागील काही दिवसांपासून रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यात मुसळधार पाऊस कोसळतो आहे. परिणामी अनेक ठिकाणी सखल भागात पाणी साचल्याने जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. अशातच आता रत्नागिरी आणि KOLHAPUR या दोन जिल्ह्यांना जोडणारा महत्त्वाचा असणारा आंबाघाट इथे दरड कोसळल्याने हा मार्ग वाहतुकीसाठी बंद झालेला आहे. येथील दरड हटवण्याचे काम संगमेश्वर तालुका प्रशासनाकडून युद्धपातळीवर हाती घेण्यात आलेलं आहे. संगमेश्वर तालुक्यातील रत्नागिरी KOLHAPUR महामार्गाजवळील आंबाघाटातील दख्खनजवळ आज सकाळी पुन्हा दरड कोसळून वाहतूक ठप्प झाली. दोन्ही बाजूने 5 यंत्रांच्या सहाय्याने दरड बाजूला करण्याचं काम सुरू करण्यात आलेलं आहे. थोड्याच वेळात एका बाजूची मार्गिका सुरू करण्यात येणार आहे, अशी माहिती प्रशासकीय सूत्रांनी दिलेली आहे. कोकणात मागील 4 ते 5 दिवस मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यातच महामार्गाच्या रुंदीकरणासाठी कटाई करण्यात आलेल्या डोंगरामुळे राहिलेला डोंगराचा भाग सतत कोसळत असल्याने या मार्गावरून प्रवास करणारे नागरिक धास्तावले आहेत. त्यातच वाहतूक कोंडी होते आहे. सततच्या पावसामुळे दरड बाजूला हटवण्याच्या कामात अडथळा निर्माण होतो आहे आणि या दुर्घटनेची माहिती मिळाल्यानंतर सोमेश्वर तालुका तहसीलदार अमृता साबळे आणि पोलीस यंत्रणा घटनास्थळी दाखल झालेले आहेत. या सगळ्या परिस्थितीवर तालुका प्रशासन लक्ष ठेवून आहे. लवकरच दरड बाजूला केल्यानंतर दोन्ही मार्गिका सुरू केल्या जातील, अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे. Bureau report, SBN Marathi, Ratnagiri.